तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आणि आज आहे वुमन्स डे, तर सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. काल आमच्या ऑफिसमध्ये वुमन्स डे सेलिब्रेट केला आणि आम्हाला गिफ्ट्स पण मिळाले आहेत. ठीक आहे, आमच्या ऑफिसमध्ये वुमन्स डे केला आहे आणि आम्हाला काय गिफ्ट मिळालं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर सॉरी तर सज धज इंडिया असं हे पॅकेजिंग आहे, मस्त आहे हे. आणि यामध्ये काय काय आहे आता मी तुम्हाला दाखवते. तर मागच्या वर्षी पण आमच्या ऑफिसमध्ये वुमन्स डे केला होता, तेव्हा आम्हाला असे छोटे छोटे परफ्यूम्स वगैरे मिळाले होते. परफ्यूम, चॉकलेट पण मिळाले होते. तर मला हे मिळालं आहे, मला म्हणजे सर्वांनाच हे मिळालं आहे. ते मेसेज पण आहे छान. तर दाखवते मी तुम्हाला मी ओपन करून की यामध्ये काय काय आहे. खूप मेहनतीने आमच्या सरांनी मनावरती दगड ठेवून हे गिफ्ट आम्हाला दिले आहे. हा क्रंची आहे, क्रंची आहे, क्रंची. आज माझ्या ड्रेससोबत मॅच होतोय हा, घालते. हां, तर त्या पहिल्यांदा मला मिळाला आहे ही ब्ल्यू हेवनची गेट मॅट लिपस्टिक. दाखवते तुम्हाला. मला ही काही इतकी पसंत नाही आली, पण स्मेल याचा छान आहे. आता मी लिपस्टिक लावलेली आहे, तुम्हाला दाखवलं असतं. अशी काय माहीत कशी दिसेल. त्यानंतर आहे आयब्रो पेन्सिल. Let's try. मला हे पहिल्यांदाच मिळालं आहे आणि मी पहिल्यांदाच घेतलेलं आहे. याचा ब्राऊन शेड आहे, म्हणजे हे ब्लॅक नाही आहे कारण ते आर्टिफिशियल दिसतं ना. बरं आहे असं दिलं तर. त्यानंतर त्यानंतर आहे लायनर, छान आहे. कळलं असेल तुम्हाला मी असं असं करून असं करून. त्यानंतर यामध्ये हा मस्कारा पण आहे. तर मी ना असे खूप नाही यूज करत, म्हणजे मस्कारा, लायनर, काजळ पेन्सिल वगैरे, आयब्रो पेन्सिल मी नाही यूज करत जास्त. ओ बाई, ओ नो, आईस पे लगा. ठीक आहे, करेन कधीतरी यूज. नाईस. यातली सग ते मी लास्ट बोलले. तर त्यानंतर आहे हा लिप बाम. हा खूप क्यूट आहे. यामध्ये ना हार्ट आहे, दिसतंय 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 हार्ट आहे. त्यानंतर आहे कॉम्पॅक्ट आणि छोटंसं फाउंडेशन आहे. आणि आहे काजल पेन्सिल, काजल काजळ. आणि ना यामध्ये दोन लिपस्टिक आहेत. एक आहे ही ही मॅटवाली आणि ही आहे लिक्विडवाली. मला मॅट एवढी काही जास्त आवडली नाही, लिक्विडवाली ठीकठाक वाटते. ही थोडीशी डार्क आहे त्यापेक्षा, त्यामुळे मला यूज करून बघेन मी. आता नाही यूज करत कारण मी ऑलरेडी लिपस्टिक लावलेली आहे. तर यामध्ये मला सगळ्यात बेस्ट काय आवडलं? लिप बाम. मला लिप बाम आवडतो. आणि एक माझा लिप बाम ना बसमध्येच पडला होता आणि दोनशेचा लिप बाम होता तो, तो बसमध्येच पडला. बस मला फक्त हे आवडले. लिपस्टिक ट्राय करेन, मग ठरवेन की आहे का चांगली. बाकी फाउंडेशन टोननुसार जर गेलं तर ठीक. तर मी सगळं यूज करेन. तर आता आहे वुमन्स डे आणि आज सगळेजण सेलिब्रेशन करतात ऑफिसमध्ये, घरामध्ये, पण त्यानंतर ना ऑफिसमध्ये ना घरामध्ये कोणी रिस्पेक्ट पण देत नाही त्या व्यक्तीला. तर आपण ना रोज आपल्या आजूबाजूला स्त्रियांना पाहतो, त्या स्त्रिया आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत करत असतात. त्या एका टायमिंगला खूप विचार, खूप काम घेऊन वावरत असतात, त्या जबाबदाऱ्या घेऊन वावरत असतात. तर आपल्याला ना लहानपणापासून सांगितलं जातं की मुलींनी व्यवस्थित राहायला हवं, वागायला हवं, व्यवस्थित बोलायला हवं, मोठ्याने हसायला नाही पाहिजे, जास्त बोलायला नाही पाहिजे, मित्र कमी असायला पाहिजे, तसं खूप मुलींना सांगितलं जातं आहे. त्यासोबतच त्यांना असंही सांगितलं जातं की घरातली सर्व कामं यायला हवी, चूल आणि मूल हेच फक्त डोक्यामध्ये घेऊन पुढे चालायला हवं. मी तर खूप लहानपणापासून एक गोष्ट ऐकली आहे, मुली ह्या काचेच्या भांड्यासारख्या असतात, मुली या काचेच्या भांड्यासारख्या असतात, त्यांनी खूप जपून राहायला पाहिजे. एकदा काच फुटली की ते दुरुस्त नाही होत आहेत किंवा जोडता नाही येत. पण मला असं वाटतं की मुलींनी लोखंडासारखं व्हायला पाहिजे, गंजलं तरी चालेल पण मोडणार नाही, तुटणार नाही असं.
मला ही गोष्ट अजिबात आवडत नाही की आपल्या आजूबाजूचे लोक ना किंवा आपल्या घरातले लोक आपली तुलना बाहेरच्यांसोबत करतात की ती बघ ना कशी आहे, ही बघ ना कशी आहे, ती बघ किती छान जेवण बनवते, ही बघ कशी करते, ती तशी करते, असं बोलून ना कमी लेखतात. आणि त्यामुळे ना जेवढा कॉन्फिडन्स आहे ना तो तो पण ते घालवून बसतात स्त्रिया की मी नाही, मी काहीच नाही करू शकत, माझे हे असं बोलतात, माझे पप्पा असे बोलतात, माझा नवरा असं बोलतो, माझे हे असं बोलतात. त्यामुळे ना जेवढा कॉन्फिडन्स आहे ना तो पण घालवून बसतो. आणि आणि माणसं काय करतात माहिती आहे का, ज्या चांगल्या गोष्टी आहेत ना ते बघत नाहीत, ज्या थोड्याफार कमी असतात किंवा नाहीच जमत त्या गोष्टी बरोबर बोलून दाखवतात. हे तुला नाही येते ते हे असं नाही म्हणणार की अरे वा तुला हे पण येतं, तू हे करतेस, असं नाही बोलणार. जे नाही येत ना त्याच्यावरती जास्त ट्रिगर करतात. आणि ना माणसाचं जास्त बोलून दाखवतात की माझ्यावरती खूप जबाबदारी आहे, खूप मोठी जबाबदारी असतेच, जबाबदारी असते मान्य आहे, पण स्त्रियांनासुद्धा जबाबदारी असते, फक्त मुलांनाच जबाबदारी नसते. वरती पण जबाबदारी असते, मुलींवरती सुद्धा जबाबदारी असते. जेव्हा मुली असं म्हणतात ना की माझ्यावरती यार जबाबदारी आहे, मला असं करायचं आहे तसं करायचं आहे, तेव्हा ना जी ऐकणारी व्यक्ती असते ना ती आपल्यावरती हसायला लागते. मग अरे तुझ्यावरती कसली जबाबदारी आहे, तू काय करतीयस, तुझ्यावरती जबाबदारी आणि तुला त्याचं टेन्शन आलंय. भाई मुलींनाही वाटतं की स्वतःचं घर घ्यावं, स्वतःची गाडी घ्यावी, स्वतःचं लग्न स्वतःच्या पैशाने करावं, आपल्या आईवडिलांना कोणताही त्रास नाही झाला पाहिजे, ही जबाबदारी नाही. आणि ते त्या करण्याचा प्रयत्नसुद्धा करतात घर सांभाळून. आणि ना मुली खूप गोष्टी करतात, अगदी आईबाबांची काळजी घेण्यापासून ते समाजात लोकं मला काय म्हणतील, मी काय घातले, लोकं आजकाल कपड्यांवरून खूप जज करतात. अरे तिने जीन्स घातली आहे, काय तिला तिला संस्कार दिलेत की काय, अरे जीन्स घातली म्हणजे संस्कार नाहीत दिलेत का, असं म्हणजे माणसं ना जज करायला लागले, छोट्या छोट्या गोष्टीवरून जज करतात, कपड्यांवरून तर जास्तच जज करतात. ना खूप सहन करतात, खूप गोष्टींना बोलून दाखवत नाहीत, खूप गोष्टींचा विचार करतात. प्रत्येक टायमिंगला ना मुलींच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी विचार असतो की हे काय बोलेल, तो काय बोलेल, कोण काय बोलेल, काय याचा सतत ते विचार करत असतात, सतत कोणत्या ना कोणत्या तरी विचार विचारामध्ये असतात त्या. तशी त्यांच्यावरती सुद्धा खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते. तुम्हाला माहिती आहे लग्नानंतर कितीतरी बायकांचे नवरे पितात, त्यांना मारतात, पण तुम्हाला माहिती आहे त्या घरी बोलत नाहीत का? कारण आपलं लग्न लावून दिले, आपले आईवडील परत आपल्याला आता नाहीच सांभाळू शकणार, कारण त्यांचंच वय झालेलं असतं, ते आपल्याला काय सांभाळणार. आपण त्यांना सांभाळायची वेळ आहे आणि त्या वयात आपण त्यांना, ते आपल्याला काय सांभाळणार. सो असा विचार करून ते सगळ्या गोष्टी ना अशा सहन करत असतात. ज्या महिला अशा ज्यांना नवरे मारतात वगैरे ते सहन करतात. आणि हे मी खूप जवळून पाहिलेली गो गोष्ट, खूप जवळून माझ्या आजूबाजूला पण अशी लोकं आहेत जे आपल्या बायकोला मारत असतात. रिस्पेक्ट नावाची चीजच नाही अजून. आणि मला असं वाटतं ना की अजूनही समाजामध्ये खूप बदल करण्याची गरज आहे, कारण अजूनही मुलींना खूप काही सहन करावं लागतं, खूप गोष्टींवरून ऐकावं लागतं. असो मित्रांनो, तर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या महिलांना, आपल्या बायकोला, मैत्रिणीला, बहिणीला, काकी, काकू कोणीही असो, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि रिस्पेक्ट करा. तुम्ही हे केलं ना तर त्यांना ना गिफ्टची गरजच नाही आहे. त्यांना रिस्पेक्ट केली, तुम्ही त्यांची काळजी घेतली तर हेच त्यांच्यासाठी खूप मोठं गिफ्ट असतं. बाकी त्यांना काही नको असतं महिलांना. प्रेम, केअर, रिस्पेक्ट, बस. तर मित्रांनो, तुम्ही इथंपर्यंत माझा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद. आणि हा माझा पहिला व्लॉग होता जिथे मी फेस टू फेस बोलत आहे, तर काही चुकलं तर समजून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.